उद्धव ठाकरेंचा शेतकरी संवाद दौरा हा राजकीय स्टंट. ठाकरेंची मुख्यमंत्रीपदासाठी शरद पवार, सोनिया गांधींशी हात मिळवणी, मंत्री अतुल सावेंची टीका. वंदे मातरम हे केवळ गीत नाही तर स्वातंत्र्य लढ्याचा मंत्र होता. वंदे मातरम म्हटलं गेलं नाही अशा शाळांवर कारवाई व्हायलाच हवी, केशव उपाध्याय यांचं ट्विट. पुण्यात अतुल देशमुख यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. सोलापुरामध्ये पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का. सुधीर खरटमल यांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश. मनसे आणि ठाकरे सेनेच्या नेत्यांनी घेतली निवडणूक अधिकाऱ्यांची भेट. बाळा नांदगावकर, अनिल देसाई यांनी निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेऊन केली चर्चा. पंढरपुरामध्ये म्हाडाचे आमदार अभिजित पाटील यांना मुख्यमंत्री फडणवीसांचा आशीर्वाद. भाजपा नेते प्रवीण दरेकर यांचं मोठं विधान. हिंगोलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीला महत्व. पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या उपस्थितीमध्ये घेतली आढावा बैठक. उद्धव ठाकरेंनी लातूरच्या शिवनी भुसंगीमधील शेतकऱ्यांशी संवाद साधला. जोपर्यंत कर्जमाफी नाही तोपर्यंत मतबंदी करा, उद्धव ठाकरेंचे शेतकऱ्यांना आवाहन. मीरा भाईंदरमध्ये अनधिकृत पाणी उपशावर कारवाई करा, मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आदेश. अभिनेता रमेश परदेशीला राज ठाकरेंनी झापलं. एकाच ठिकाणी कुठेतरी राहा, राज ठाकरेंच्या रमेश परदेशींना कानपिचक्या. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.